हं.
आईस्क्रीम कसं लागतंय?
आईस्क्रीम खायला चांगलं लागतं बाई, पण कुठून आणलं का ते?
ऑनलाईन मागवलं Blinkit वरून.
कुठून?
Blinkit.
कुठचे घेते?
कुठशिक म्हणजे ती ऑनलाईन स्टोअर आहे. आपण काय पण मागवलं की लगेच दहा मिनिटात घेऊन येतो.
असं. आणि पैसे गिसे त्याला?
ऑनलाईन.
ऑनलाईन पैसे न कसे जाते तिकडे इतकं लवकर ऑनलाईन?
मी गेलीच नाही ना.
मग अहो त्या बॉल पाच मिनिटात घरात आणून दिलं नाही.
तो माणूस हो, पाच दहा मिनिटातच घरात आला.
आणि बिन पैशाचं कसं आलं?
त्याला पैसे ऑनलाईन पाठवले होते.
अहो आम्ही दुकानात पैसे घेऊन पार भर उभं राहतो तर आम्हाला लवकर कोणी साखरेला देत नाही.
नंबर नाही येत का?
आणि तुम्हाला वरतीच तुमच्या इथं ते आईस्क्रीम आली.
हम्म, चांगली लागते का?
चांगलं लागते म्हणजे मग चांगले लागते. मी आता इथं राहणार आहे.
इथंच राहणार ना?
मग मजा आहे.
मज्जा आहे ना? मग इथंच नोकरी बघायची का?
नोकरी आता नोकरी करायची म्हणलं तर लोकायला आधी पैसे सरकून द्यायला लागते.
आता काल एक लाख रुपये पगार सांगितलाय. हम्म. म्हणजे टेबला खालून पैसे द्यायचे ना?
आता मी वावर विकू आणि आधी त्या टॅबला खालून पैसे द्यायला लागते. मग आता मी वावर विकू लोकायला टॅबला खालून पैसे देऊ आणि पुन्हा नोकरीचे पुन्हा वावर घेऊ का?
नको नको, आपण नंतर वावराचं काहीतरी करू.
मग
नोकरी पण लागल कशी तुम्हाला काय मला तेच कळ.
मग आता हे खाऊ देते का नाही मला का बोलायलाच लावते?
खा खा खा. Blinkit वाल्याने सांगायचं ना?
हा गावाला चालू करा म्हणे.
गावाला चालू करायचं काय?
हा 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 त्याला म्हणा आम्ही कापूस विकला तुमचे पैसे देऊ, सोयाबीन विकली पैसे द्यायचं, बा आमचं लगे टेन्शन घेऊ नका.
Blinkitला सांगायचं ना? बरं. बरं. हां.
आणि राहिले तर राहू राहिले, याचा पाणी पाऊस जर गेला आणि राहिले तर राहिले मग उधारीवर.
हां. उधारीवर. <laughs> चालेल, सांगू त्याला.
आणि हे लोक नाही का ते तर कांबळी देते उधार, अं, थपडे देते उधार ते राजस्थानवाले.
हम्म. <laughs> हा.
मग आज या मला उधार द्यायचं, कापूस विकला काय आम्ही आणून हे सामान आईस्क्रीम खायची.
हो, कागद द्यायचा का त्याच्यात सामान भरून द्यायचं?
आणि मग आम्ही अं, कापूस विकला की लगे ऑनलाईन पैसे घर पोहोच.
सगळं येतं. घरपोच ना?
मग
सामान बी घरपोच.
घर चट लगे.
आता करतीलच ते चालू, तुमचं ऐकतील.
हो.
खाऊन घ्या आता आईस्क्रीम.